श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळी सुरू होणार आहे आणि 18 ऑक्टोबर 2025ला धनतेरस आहे, ज्याला आपण धनत्रयोदशी असं सुद्धा म्हणतो. धनतेरस म्हटलं तर या दिवशी प्रदोष पण येतो. यंदा 18 ऑक्टोबर 2025ला शनिवार आलेला आहे, म्हणजेच शनी प्रदोषसुद्धा आहे. आता धनतेरस म्हटलं तर महिलांचे खरेदी आजकाल बघा महागाच्या वस्तू घेणं म्हणजेच सोनं, चांदी, हिरे, मोती, तर हे तर आपण खरेदी करत असतो. पण आता सोन्याचे रेट बघा 1 लाखावर तर ते गेलेले आहे. सर्वसामान्य माणसांना या गोष्टी घेणं होत नाही, पण बरेच लोक म्हणतो ना की धनतेरसच्या दिवशी कुंजभर तरी सोनं घ्यावं. तर बघा, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टी माता लक्ष्मीसाठी महत्त्वाच्या आहेत, ज्या गोष्टी माझ्या घरासाठी महत्त्वाच्या आहेत आणि खरं तर दिवाळीच्या दिवशी ज्या गोष्टीचा मान आहे तर त्याच गोष्टी तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोनं चांदी खरेदी करू शकत नाही. त्यांची परिस्थिती चांगली आहे ना तर त्यांनी नक्कीच कुंजभर तरी सोनं घ्यावं. सोनं, चांदी, हिरे, मोती त्यांनी खरेदी करावं. ज्यांना शक्य असेल तर त्यांनी हे खरेदी करावं. पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाच्या वस्तू या धनतेरसला लागणार आहेत, तर त्या कुठल्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम ज्या काही वस्तू सांगणार आहेत ना तर त्यातली एक तरी वस्तू धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी कराव्या, तर बाकीच्या वस्तू आधी खरेदी केल्या तरी चालेल. पण धनतेरसच्या दिवशी या काही वस्तू एक तरी खरेदी करू शकता आणि सगळ्याच केल्या तर अतिउत्तम. पण एवढी गडबड असते ना तर सगळ्या वस्तू बघा त्याच दिवशी मिळेल. मग बघा काही गोष्टी बघा तुम्ही आधी खरेदी करा, काही नंतर खरेदी करू शकता. तर सगळ्यात आधी तर सुरुवात करायची आहे तर देवाच्या वस्त्रापासून. मग ते बघा ते वस्त्र असताना आपण बघा देवाच्या खाली लाल रंगाचं वस्त्र टाकत असतो ना तर ते तुम्ही खरेदी करू शकता. काही घरात बघा इतकी सुंदर दिवाळीची खरेदी ही घरातल्या कुलस्त्रीपासून केली जाते, म्हणजेच काय की तिला साडी घेतल्यापासून केली जाते. आजकाल बघा असं झालेलं आहे, आपण जेव्हा वाटेल तेव्हा बघा आपण साड्या खरेदी करू शकतो. पण जर तुम्हाला बघा एखादं वस्त्र खरेदी करायचं असेल तर स्वतःसाठी असेल, मुलांसाठी असेल, नाहीतर बघा देवाचं वस्त्र आवर्जून खरेदी करू शकता. तर नक्कीच बघा धनतेरसच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. जसं तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, याच्यातली एक तरी वस्तू धनतेरसला खरेदी केली तरी चालेल, पण सगळ्या शक्य असेल तर आवर्जून खरेदी कराव्या. पण दुसरं येतं बघा सोनं चांदी खरेदी नाही करता येत, पण एखादी देवाची वस्तू म्हणजेच बघा ती देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, तुमची खरेदी करायची इच्छा असेल तर कुबेर यंत्र तुमची खरेदी करायची इच्छा असेल तर देवघरात बघा यंत्रांची अडचण होऊन काही होत नाही. तुम्ही बघा सेवा करताय का, जे लोक श्रीयंत्रावर सेवा करतात ना, फोटोवर, मूर्तीवर कुंकुमार्चन करत असतात ना, तर जे लोक बघा परमेश्वराची सेवा करत असतात ना तर त्यांना अनुभव येतोच. फक्त बघा श्रीयंत्र घरात ठेवून अडचण नाही, तर तुम्ही बघा जर सेवा करणार असाल तर नक्कीच बघा तुम्ही श्रीयंत्र या धनतेरसच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. जसं तुम्हाला सांगितलं की धनतेरसच्या दिवशी या वस्तूचा मान आहे जे मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरले जातात. असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी धने कोणालाही देऊ नये. तुम्ही धने खरेदी करू शकता, पण बघा आपल्या घरातले धने कोणालाही द्यायचे नाहीत. तर कोणतरी म्हणत आहे की बघा आज मला नैवेद्य दाखवायचा आहे, तर तुम्ही बघा धने मी विसरलेले आहे, तर मला तू धने दे. तर आपल्याला बघा धने कोणालाही द्यायचे नाहीत. तर तुम्ही बघा म्हणाल की आमचं किराणा मालाचं दुकान आहे, तर मग धने विकायचे नाही का? जेव्हा तुम्ही बघा धने विकता तर त्या स्वरूपात तुम्हाला लक्ष्मी मिळते, पैसे मिळतात, तर ती तुमची लक्ष्मी आहे. आपल्या घरातले धने कोणालाही द्यायचे नाहीत. उद्योगधंदे तुम्ही धने विकण्यासाठी आलेले आहात, तर तेव्हा ते धने तुम्ही त्यांना विकू शकता, कारण बघा त्याच्या स्वरूपात तुम्हाला लक्ष्मी मिळणार आहे, तर ते तुम्ही विकू शकता. पण तुमच्या घरात कोणी जरी धने मागायला आले तर त्यांना कृपया करून तुम्ही धने देऊ नका. तर बघा दुकानातून जाऊन तुम्ही धने खरेदी करू शकता. त्याच्याबरोबर गूळसुद्धा बघा या दिवशी धने आणि गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी नक्कीच तुम्हाला धने खरेदी करायचे आहेत धनत्रयोदशी. तर या दिवशी धनांची देवी म्हणजेच बघा लक्ष्मीची पूजा केली जाते. तर काही घरात म्हणजे बघा धनाची लक्ष्मी देवी हिची पूजा करू शकता. पण खरं तर धनत्रयोदशी या दिवशी धन्वंतरी देवांचा मान आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा धन्वंतरी देवांचा जन्म झाला होता. तर धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहे. सगळ्यात मोठी संपत्ती काय आहे तर ते आपलं आरोग्य आहे. आणि या दिवशी धन्वंतरी देवतांना प्रार्थना करायची असते, माझं पण आरोग्य बघा सुदृढ राहून दे किंवा माझ्या संपूर्ण कुटुंबाला कधीही दवाखान्याची, आजाराची कुठलाही सामना करायला लागू देऊ नये, म्हणून बघा आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते. आणि खरं तर धन्वंतरी देवता हे विष्णूंचा एक अवतार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई बऱ्याच वेळा बघा काय होतं ना की ताई आपल्याकडे बघा धन्वंतरी देवांचा फोटो नाही आहे. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची पूजा करायची असते. अजूनही काही गोष्टी आहेत तर त्याचीसुद्धा पूजा करायची असते. तुमच्याकडे धन्वंतरी देवांचा फोटो नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप धन्वंतरी देवता ठेवू शकता. पण बघा वर्षानुवर्ष धन्वंतरी देवांची पूजा करत असतो आणि ती सुपारी इतक्या सुपाऱ्या होतात की बघा सगळ्या सुपाऱ्या एकत्र होतात, मग बघा त्या अडचणी होऊन जातात. मग बघा कुठली सुपारी कुठली आहे मग ते माहिती नाही. तर ज्यांनी बघा मागच्या वर्षी धन्वंतरी देवांची पूजा करण्यासाठी तुम्ही सुपारीचा वापर केला असेल तर यावर्षी तुम्ही छोटासा तरी फोटो बघा, तर याची तुम्हाला बघा प्रत्येक वर्षी गरज पडणार आहे. म्हणून तुम्हाला बघा धन्वंतरी देवांचा फोटो तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. अगदीच बघा दुसरा कुठलाही देवांचा फोटो टाक मूर्ती तुम्हाला बघा करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही बिंदास करू शकता किंवा खरेदी तुम्ही करू शकता. आणि बघा खरेदी केला असेल तर तो या दिवशी तुमच्या घरात ते आणूही शकता. त्याच्याबरोबर येतं तर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू लागते तर ती म्हणजेच बघा माता लक्ष्मीची मूर्ती. तुमच्याकडे बघा चांदीची मूर्ती आहे, पितळची मूर्ती आहे, जरी बघा तुमच्याकडे ती मूर्ती असेल तरीसुद्धा मातीच्या मूर्तीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माझ्याकडे काही नाही आहे, पैसा नाही आहे, तरी पण म्हणजेच बघा माता लक्ष्मीची मूर्ती घरी आणताना साक्षात माता लक्ष्मी माझ्या घरी आणत आहे आणि तुमची इच्छा असेल तर छोटीशी तरी बघा मूर्ती खरेदी. आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करत असतो ना तर तेव्हा आपल्याला बघा मूर्तीची गरज पडते आणि ती मूर्ती तुम्ही वर्षभरसुद्धा ठेवू शकता. तर ती मातीचीच मूर्ती असावी, भले तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल, कुठल्या पण धातूची मूर्ती असेल तरीसुद्धा माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला बघा माता लक्ष्मीची मूर्ती घेत असताना ही बसलेली मूर्ती असावी, माता लक्ष्मी कमळावर बसलेली आहे अशी बघा मूर्ती असावी आणि उभी लक्ष्मीची मूर्ती घेऊ नये, बसलेली असावी आणि त्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करत आहे, ज्याला आपण बघा कॉईन म्हणतो ना, अशी सुद्धा तुम्ही मूर्ती घेऊ शकता आणि छोटी घ्या मोठी घ्या असेल तर बघ आवर्जून खरेदी करू शकता. नंतर केरसोनी, तर झाडू आधीच्या काळी बघा केरसोनी खरं तर त्यालाच महत्त्व आहे. भले बघा मोठा झाडू पूजेला ठेवला तरी बघा सुद्धा केरसोनी छोटी अशी तरी बघा छोटीशी तरी केरसोनी तुम्हाला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायची आहे. आता महत्त्वाच्या वस्तू त्याच्यामध्ये धने आले, त्याच्याबरोबर केरसोनी आली, माता लक्ष्मीची मूर्ती आली, तर या वस्तू तरी बघा आवर्जून धनतेरसच्या दिवशी नक्कीच खरेदी करा. तर या गोष्टीने आनंद मिळतो. किंवा माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर माता लक्ष्मी स्वरूप आपण बघा कोणाची पूजा करणार आहोत, माता लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करणार आहोत, जे केरसोनी आहे याची सुद्धा पूजा करणार आहोत. तर ते येतं या दिवशी बघा मीठसुद्धा खरेदी केलेलं चांगलं असतं. पण बघा लक्ष्मीपूजन करतो ना तर तुम्ही बघा कुठलं पण मीठ वापरत असाल तर ते आपण बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण ते पूजेला ठेवत असतो. तर नक्की तुम्ही या दिवशी मिठाची सुद्धा खरेदी करू शकता. ज्या वस्तू तुम्हाला आधी घेणं शक्य होईल ना तर त्या तुम्ही बघा घेऊ शकता आणि ज्या मोजक्या वस्तू आहेत ना तर त्या तुम्ही बघा नक्कीच धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी कराव्या. तर प्रत्येकाच्या घराचं स्वप्न असतं की आपण बघा घरात प्रवेश करत असतो ना तर जी चूल असते ना तर मातीची चूल, आजकाल बघा सगळीकडेच गॅस आहे. तुम्ही वास्तुशांती करताना तर मातीच्या चुलीला खूप महत्त्व आहे आणि सूप ज्याने बघा आपण धान्य साफ करत असतो ना तर त्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुमची इच्छा असेल तर आपल्या घरात बघा सूप नाही आहे तर या दिवशी बघा तुम्ही खरेदी करू शकता. जे काड्याचं असतं ना सूप तर ते तुम्ही खरेदी करू शकता. जी काही तुम्हाला चूल सांगितलेली आहे तर घरात बघा छोटी तरी चूल असावी, भले तुमच्याकडे भारी गॅस असेल तरीसुद्धा बघा तुमच्या घरात चूल असावी. ऑलरेडी चूल असेल तर घ्यायची गरज नाही आणि नक्कीच बघा त्या चुलीची पूजा करायची असते. मोठा बंगला आहेत आणि त्याच्या पाठीमागे बघा चुली लावलेल्या असतात, तर त्यांना कधीतरी बघा वाटलं तर ते त्याच्यावर स्वयंपाक करत असतात आणि त्याचा तो चुलीवरचा बघा जो आनंद आहे ना, जो काही सुगंध येतो ना तर तो खूप चांगला असतो. आणि आजकाल बघा खूप कमी ठिकाणी गावाकडे तरी बघा चूल असतातच, पण तुमच्याकडे जर असेल ना तर खूप भाग्यवान आहात. आणि शहरामध्ये किंवा बघा फ्लॅट सिस्टीममध्ये आपण करत नाही, म्हणून बघा छोटी तरी चूल नक्कीच खरेदी करू शकता. आपण अध्यात्मक येतो तर तेव्हा आपल्याला नेहमी वाटत असतं की अशा काही वस्तू आहेत आणि खरेदी केल्यावर मला आनंद मिळेल.
तो येतो ग्रंथ. तर तुमच्याकडे कुठला पण ग्रंथ घेऊ इच्छित असाल तर कुठल्याही परमेश्वराचा करत असाल तर भागवत ग्रंथ आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, नवनाथ ग्रंथ आहे, दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे. तर कुठलाही ग्रंथ तुम्हाला हवा असेल तर नक्कीच या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. कारण ज्ञान जेव्हा आपण घेतो ना आणि दुसऱ्यांना देतो ना तर याचं खूप जास्त पटीने पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आणि मूर्तीबद्दल म्हणाल तर बघा, माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता किंवा पितळेची सुद्धा खरेदी करू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती घेण्याची इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. धनतेरसच्या दिवशी सप्तधान्याची पूजा करण्याची पद्धत असते. तर 7 धान्य, त्याच्यामध्ये बाजरी घेणं किंवा कडधान्य घेणं, तर मुगाची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, तर या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर धान्यापैकी तर तुम्ही बघा नक्कीच खरेदी करू शकता. त्याच्याबरोबर धनतेरसच्या दिवशी तांदूळ खरेदी करायचे असतात, जे बघा अखंड असतात ना, तर तांदूळ हे बघा सर्वव्यापी आहे. हे तांदूळ तुम्ही धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी करू शकता. तूप, आता माता लक्ष्मीला तूप खूप प्रिय आहे, कारण आपण नेहमी म्हणत असतो की गाईचं तूप वापरावं. आता बघा गाईचंच तूप का, तर गाई आपल्या हिंदू धर्मामध्ये तिचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि गाई जेव्हा दूध देते तर दूध हे अमृत आहे आणि पृथ्वीवरील अमृत काय आहे तर ते गाईचं दूध आहे आणि दुधापासूनच आपण बघा साई तयार करतो आणि त्या साईचं रूपांतर तुपात करतो, म्हणून ते तूप अमृतासमान असतं. आणि तुमच्या घरात जर म्हशीचं तूप असेल तरी हरकत नाही, पण तुम्ही बघा गाईचं तूप खरेदी करा. आणि खरंच बघा या गोष्टी खरेदी करूनच आपल्याला आनंद मिळतो. आणि आता बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी आता ज्या काही वस्तू तुम्हाला पोटलीसाठी, आता बघा बरेच जण कुंचनची सेवा करतात, तर तुम्ही बघा नवीन कुंचनसाठी तुम्ही वस्तू लागत असेल किंवा तुम्ही बघा माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू आवडतात, मग कवड्या, कमळगट्ट्याचे मणी तुम्ही सुद्धा बघा कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता, कमळगट्ट्याचे मणी, गोमती चक्र, ज्या काही कवड्या तुम्ही बघा पांढऱ्या घ्या, पिवळ्या घ्या, लक्ष्मी कवड्या त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर देवीसाठी बांगड्या असतात ना, पंचरत्न तुम्ही बघा खरेदी करू शकतात, पण याची पूजा करायची असते आणि जे तुम्ही बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करू शकता. आणि या वस्तू घेऊन मला आनंद मिळतो. आणि कोण काय घेत आहे, कोण गाडी, कोणीतरी बघा घरात नवीन वस्तू खरेदी करत असतात, तर प्रत्येकाने यथाशक्ती करावं. जेव्हा माझ्या घरात माता लक्ष्मीची मातीची मूर्ती येईल तर या दिवशी बघा सुगडला पण महत्त्व आहे आणि सुगडमध्ये बघा धान्याची पूजा करायची असते. तर माता लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे आलेली आहे, मला खूप छान वाटणार आहे. आणि मी बघा धने खरेदी केलेला आहे, धने साक्षात बघा धन असतात, तर या गोष्टी मी खरेदी केलेल्या आहेत, या गोष्टीचा खूप आनंद मिळतो. आणि खरं सांगू का तर ज्या घरात बघा, ज्या घरात लेकी बाळी सुना खळखळून असतात ना, तर त्या घरात बघा कधीही वास्तुदोष लागत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणून बघा तुमच्या घरातली आई, बहीण, बायको हे बघा चांगला मानपान द्या. तुम्ही बघा तिला डोक्यावर बसवा असं नाही म्हणायचं, पण जोपर्यंत तुमच्या घरातली कुलस्त्री खळखळून हसत नाही ना तर तोपर्यंत तुम्ही कितीही हिरे चांदी सोने कितीही खरेदी केले ना तरीही काही मिळत नाही. आणि तुमच्या घरातली कुलस्त्री हसरी आहे ना तर तेव्हाच बघा तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि बघा पंती आधीच्या काळी बघा लाईटी प्रकाश नव्हते, तर बल्ब नव्हते, तर कुठलेच प्रकार नव्हते. तर बघा आधीच्या काळी बघा इतक्या पंत्या लावायचे ना तर कुठल्याही लाईटीची गरज नाही पडली पाहिजे. तर या दिवशी पंती तर तुम्ही पंती खरेदी करू शकता. तर हे सगळं खरेदी करत असताना जे गरीब लोक आहेत ना, सोने चांदी खरेदी करत असतो ना तर भाऊ नाही करत आपण, पण बघा त्या लोकांकडून पंती खरेदी करत असतो. तर प्रत्येकाची दिवाळी आहे आणि आपलं खूप बघा प्लॅनिंग असतं, तर एवढे एवढ्याचे फटाकडे घ्यायचे आहेत आणि एवढ्या एवढ्याचे कपडे घ्यायचे आहेत. पण बघा त्यांना पण दिवाळी आहे ना, मग या सगळ्या गोष्टी खरेदी करत असताना भाऊ नका करू. आणि दिवाळी प्रत्येकाची आहे आणि प्रत्येकाला तो साजरी करण्याचा अधिकार आहे. आणि नेहमी या गोष्टी लक्षात ठेवा की बघा देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवलेलं आहे, दान घेण्यासाठी बनवलेलं नाही आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.